Good morning. तर बघा, Leo सकाळी सकाळी आलेला आहे मॉर्निंग वॉकला त्याच्या घरासमोरच्या रानात. तर कसा पळतोय Leo. लिओला खूप मस्त वाटतं. हे बघा, कांद्याची शेती आहे घरासमोरची. तर Leo फिरतोय कमी, नुसता वास घेत राहत होता. त्यांनीच चूक केलेली बरं का इथे, त्याला वाटतंय दुसरे कोणीतरी केली. डिटेक्टिव्ह Leo नुसता शोध घेत राहतो. सकाळची मस्त थंड हवा, शांत वातावरण आणि त्यात Leo फिरतोय. हे बघा कांद्याची शेती. आता थोडाच वेळ आहे हा कांदा, कारण याचा आता होणार आहे शेवट. Leo लागला माती उकरायला. याला नुसतं पळायचं असतं इकडून तिकडं, इकडून तिकडं. हे बघा, कांद्याच्या वावरात फिरतोय. थोडाच वेळ आहे हा कांदा, नंतर तुम्हाला पुढे दिसेलच आता काय होणार आहे. चला, लिओला आलेला आहे गुरांचा आवाज आणि Leo एकदम पोझिशनमध्ये आहे. गुरं आले, गुरं आले. मला नको सांगू, मला नको सांगू. गेले. चोर पळाला पोतं घेऊन. धुतलंय रे मी स्वच्छ. दे चल. फाटन फाटल फाटल. पोतं दे. हे किती भारी तोंड आहे Leo तुझं. दे पोतं. हा हा. हे बघा, रोजच्याप्रमाणे सकाळी सकाळी चिवताई आलेली आहे लिओच्या अंगणातील फीडरमध्ये नाश्ता करायला. एकदम शांत वातावरणात ती बघा दाणे टिपतीये एकदम. किती क्यूट दिसतीये बघा चिवताई, मस्त बसलीये. किती छान दृश्य आहे हे सकाळी सकाळी. हे बघा, यंदा वातावरणामुळं कांदा काही फारसा चांगला आला नाही, त्यामुळे त्याला मोडायला आलेला आहे ट्रॅक्टर. पण त्या ट्रॅक्टरच्या मागे बघा हे किती पांढरे शुभ्र बगळे आलेत आणि ते मस्त फिरतायत, जमिनीतील किडे खातायत. वाव, किती छान उडतायत बघा हे बगळे, पांढरे शुभ्र एकदम. किती सुंदर दृश्य दिसतंय. ट्रॅक्टरच्या मागे मागे फिरतायत किडे वेचण्यासाठी. त्यांना कसं काय मनाने कळतं, आपोआप बरोबर येते टायमावर. बगळे बघा रानातील किडे कसे वेचतायत. ट्रॅक्टर पुढे गेला आणि हे मागे राहून सगळे किडे वेचतायत. बिचारा कांदा, त्याचा आज झालेला आहे शेवट. मस्त फिरतायत रानात बगळे. आता बघा, वाव, किती सुंदर दिसतायत हे बगळे, लाईनमध्ये बसलेत.
उडाला उडाला उडाला, ट्रॅक्टरच्या मागे उडतायत बरोबर. हा एकटाच राहिला मागे, उडाला तो पण. वाव, काय अप्रतिम नजारा आहे, किती सुंदर दिसतं, एकदम नॅचरल. आज आमच्या रेड हँगिंग पॉटमध्ये बघा किती सुंदर फुलं आलेत, दाखवते मी. हे बघा, वाव, इकडे पण आलंय ग्रीनमध्ये. Good afternoon. तर आता कोणतरी आलंय तर Leo कसं सांगतोय, कुठं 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 इकडून आले. कोण आहे कोण आहे? खरं सांगतोय बरं का. सभेला चाललेत Leo ते. अगं माझ्या Leoला नाही नेलं सभेला. 1 2 3 4 5, 5 मेंबर. अगं माझ्या बाळाला बोलवलं नाही त्यांनी सभेला. जायचंय जायचंय जायचंय, कशाला गेले. पळून गेले. काय काय Leoचे ड्रोलचे सॉसेज इथं ठेवलेले आहेत गाडीवरती. तर Leo बघत किती धडपड चालली त्याची. थांब देते मी, तुला नाही घेता येणार. किती उंच आहे Leo, सगळं घेतो एकाच वेळेस. हे बघा Leoची नाईट ड्युटी चालली आहे आता. काय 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 बुबू आलाय तिकडं तिकडं. काय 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 बुबू आपल्या दारात आलाय. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट मॅन, चलो बाय.